नमस्कार मंडळी, तर आज आपण पुण्यापासून साधारण 35 किलोमीटर अंतरावर सासवडमध्ये वसलेल्या सिद्धेश्वर मंदिराकडे निघालो आहोत. हा शेतातील अरुंद रस्ता आणि भरलेली शेती पाहून मन कसं प्रसन्न होतं. तर इथून आपल्याला दिसते निसर्गाच्या कुशीत लपलेले कऱ्हा नदीच्या काठी वसलेले सिद्धेश्वर मंदिर. कऱ्हा नदीच्या पाण्याचे विस्तीर्ण पात्र सिद्धेश्वर मंदिराच्या सौंदर्यात अधिक भर पाडते. पुरंदर तालुक्यातील बाकी शिवमंदिरांप्रमाणे या मंदिराला तटबंदी आढळत नाही, पण त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात तीळ मात्रही फरक पडत नाही. संपूर्ण काळ्या पाषाणापासून घडवलेले हे शिवमंदिर साध्या बांधणीचे पण प्रशस्त आहे. या पांडवकालीन मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांच्या काळात झाला. कऱ्हेकाठी वसलेले हे मंदिर चहूबाजूने निसर्गाने वेढलेले आहे. हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले हे साधे मंदिर आहे. असे म्हणतात हे मंदिर देवगिरीचे कृष्णदेवराय यादव यांच्या राज्याची सीमा मानली जायची. शिवाची आराधना तर आपण सर्व करतो, पण शिव नक्की आहेत तरी कोण? तर शिव सत्य आहे. असं का बोलले बरं? आता विचार करा की खोटं हे बोलावं लागतं, माया ती रचावी लागते, कल्पना जी करावी लागते, पण सत्यासाठी काहीच करावं लागत नाही. सत्य फक्त आहे. सत्यासाठी काहीच करणं, विचार करणं, घडणं काहीच नाही लागत. जे सत्य आहे ते सत्यच असतं, त्याला बदलता येत नाही. पण शिव सत्यापेक्षा पण अजून जास्त आहे. तर महादेवाला अजून काय समजू शकतो? तर शून्य. शिव शून्य आहेत.
आता शून्य कसं बरं? आता विचार करा की आपण भारत देशात राहतो. भारत देश हा एशिया खंडात आहे. एशिया खंड जो आहे तो पृथ्वीमध्ये आहे. पृथ्वी जी आहे ती सोलार सिस्टीममध्ये आहे. सोलार सिस्टीम गॅलेक्सीमध्ये आहे आणि गॅलेक्सी युनिवर्समध्ये आहे. असेच किती गॅलेक्सी आणि किती युनिवर्स आहेत आपल्याला माहीतसुद्धा नाही. आणि मान्यता आहे की ब्रह्मांड अजून पसरत चाललं आहे. आता विचार करा की कधीतरी इथं काहीच नसणार. पृथ्वीच नाही तर संपूर्ण ब्रह्मांडच नसणार, म्हणजे काहीच नसणार. मग काय असणार? शून्य असणार. एक वेळ अशी राहिली असेलच की इथं काहीच नव्हतं, आणि परत एक वेळ अशी येईलच की इथं काहीच नसणार, सगळं संपलेलं असेल. सूर्य नसेल, गॅलेक्सी संपून जातील, तर जे उरेल ते काय असणार? तर तो असणार शून्य. तर शिव शून्य आहे. आता शिव अंधकार आहे. जसं की आता सूर्य आहे, माचीसची काडी आहे जी आता जळते, पण एक दिवस ते पण विझून जाणार. जेव्हा कुठंच काहीच उजेड नसेल तेव्हा तो अंधार असणार. तर अंधार तितका शून्य आणि तितकाच सत्य आहे, ज्याला तयार होण्याची, पेटण्याची आणि विझण्याची गरज नाही पडणार. ते फक्त आहे. जसं हे शरीर आहे, आता चालत आहे, पण एका वेळी ते शांत पडेल आणि जळून जाईल. मग जो आत्मा, तो आत्मा जिथं जाईल तो शिव आहे. शिव सत्य आहे, शिव शून्य आहे, शिव अंधकार आहे. ही आहे सतीशिळा. अशी शिळा तुम्हाला बऱ्याचशा मंदिरात दिसत असणार. तर याला सतीशिळा किंवा वीरगळा असे म्हणतात. तुम्हाला सतीची कथा माहीतच असेल. तर पूर्वी सती प्रथा होती, तर तिच्या स्मरणार्थ प्रत्येक मंदिरात अशी शिळा ठेवली जायची. तर वीरगळा, वीरांनी आपल्या राजासाठी, देशासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिले. अशा सर्व वीरांना स्मरण करण्यासाठी वीरगळा बनवली जाते. याला वीरगळा म्हटले जाते. तर शहरापासून दूर निसर्गरम्य वातावरणात वास करत असलेल्या सिद्धेश्वरला तुम्ही पण नक्की भेट द्या. अशीच निसर्गातील हेमाडपंथी मंदिरे माझ्या मनाला भावतात. तर अशाच मंदिरांसोबत मी तुम्हाला पुन्हा भेटेल. धन्यवाद.